गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात एक अजब नाट्य सुरू आहे. एकीकडे मनसे प्रमुख raj thackeray आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यात युतीच्या चर्चा रंगत आहेत, तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी अप्रत्यक्षपणे या युतीला सुरुंग लावण्याचा डाव खेळलेला दिसतोय. हेच कारण आहे की मनसेचे मुंबईतील एकमेव माजी नगरसेवक sanjay turde यांनी मनसेला रामराम ठोकत आता ते थेट शिंदे गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा रंगल्यात. सर्व प्रकरण जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. sanjay turde हे केवळ एक नगरसेवक नव्हते, तर ते मुंबईतील मनसेचे बुरुज होते. कलिनासारख्या स्पर्धात्मक विभागातून त्यांनी मनसेचा झेंडा फडकवला होता आणि दोन हजार सतरा नंतर जेव्हा एकामागून एक सहा नगरसेवक शिवसेनेत गेले तेव्हा तुर्डेच एकटे उभे राहिले. त्यांनी राज ठाकरेंप्रती निष्ठा दाखवत पक्षात टिकून राहण्याचा निर्धार जाहीर केला होता. पण आज तेच तुर्डे शिंदे गटात जातील अशा चर्चा रंगल्यात आणि यामागे केवळ एक व्यक्ती नव्हे तर कलिना विभागातील मनसेची संपूर्ण यंत्रणा शिंदे गटात सामील होणार असल्याची शक्यता आहे. raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांची युती ही भविष्यात शिंदेंच्या राजकीय अस्तित्वाला धक्का देऊ शकते हे जाणूनच शिंदेंनी ही राजकीय खेळी आखली आहे असं बोललं जातंय. यामुळे एक स्पष्ट संदेश जातो की जर ठाकरे बंधू एकत्र आले तर शिंदेंना मुंबईत सत्तेपासून दूर जावं लागू शकतं. म्हणूनच संजय तुर्डेंसारख्या मजबूत चेहऱ्याला आपल्या गटात सामील करून त्यांनी एक जबरदस्त मास्टर स्ट्रोक खेळला आहे. दुसरीकडे या प्रकारामुळे मनसेमध्ये नैराश्याची लाट उसळली आहे. पक्षाचं मुंबईतले अस्तित्व जवळपास नामशेष झालंय. संजय तुर्डेंच्या जाण्याच्या चर्चांनी मनसेला केवळ संघटनात्मक धक्का बसलेला नाही तर कार्यकर्त्यांच्या मनोबलावरही परिणाम झालाय. आता प्रश्न हा आहे की मनसेचा भविष्यात राजकीय प्रवास कसा असेल? raj thackeray यांची वक्तृत्व शैली अफाट असली तरी ती प्रभावी ठरावी यासाठी त्यामागे संघटन, रस्त्यावर उतरलेले कार्यकर्ते आणि मुंबईसारख्या शहरातील ताकद असावी लागते. संजय तुर्डेंच्या या निर्णयाने किंवा ते पक्षांतर करणार असल्याच्या चर्चांनी एक संदेश मात्र स्पष्ट झालाय. राजकारणात भावनिक निष्ठेपेक्षा भविष्याची हमी महत्त्वाची ठरते. हे प्रकरण केवळ एका नगरसेवकाचं पक्षांतराच्या चर्चेवर नसून हे एक राजकीय वादळ आहे जे मनसेच्या उरलेल्या अस्तित्वाला हादरवून गेलंय. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर उद्धव आणि राज यांची युती झाली तरी ती कितपत परिणामकारक ठरेल यावरच आता मनसेच्या पुनरुज्जीवनाचं भविष्य अवलंबून असेल. sanjay turde यांनी अद्याप पक्षांतर केलं नसलं तरी ह्या चर्चा जोर धरत आहेत, त्यामुळे येत्या काळात त्यांचं पक्षांतर होणार हे तर नक्की आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, खरंच sanjay turde हे eknath shinde यांच्या शिवसेनेत pakshpravesh करणार का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.